लाखो करोडो लोकांचं आयुष्य बदललेलं आणि जागतिक पातळीवर बेस्ट सेलर म्हणून प्रसिद्ध असलेलं हे पुस्तक आहे. होय मित्र हो, ज्या पुस्तकाचा सारांश मी आज सांगणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे atomic habits. माझ्या आयुष्यात सुद्धा या पुस्तकामुळे खूप मोठा बदल झालेला आहे. तुमच्यासाठी सुद्धा हे पुस्तक नक्कीच कार्य करणार आहे. तुमच्याही आयुष्यात नक्कीच बदल होणार आहे याची मला खात्री आहे. तर वेळ न घेता सरळ विषयाकडे वळूया. नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं Marathi Quick Summary या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्र हो, मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तुम्हाला जर या पुस्तकाविषयी स्पष्ट समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्र हो, लेखक म्हणतात, आपल्या सवयीच आपलं भविष्य बनवितात. आपण आयुष्यात काहीतरी मोठं यश मिळवायचं ठरवतो, पण बऱ्याचदा आपल्या सवयीमुळे आपण ते साध्य करू शकत नाही. आणि सतत तुम्ही ठरवलेल्या ध्येयापर्यंत पोहोचत नसाल तर तुम्हाला तुमच्या सवयीमध्ये बदल घडवणं आवश्यक आहे. छोट्या छोट्या सवयी मोठा बदल घडवतात या वाक्याप्रमाणे लेखक सांगतात, रोज 1% सुधारणा केली तर एका वर्षात आपण 37 पट प्रगती करू शकतो. कल्पना करा, जर तुम्ही रोज 1% चांगलं वागलात तर पुढच्या वर्षी तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झालेला दिसेल. पण जर तुम्ही रोज 1% वाईट वागलात तर तुमच्या प्रगतीच्या ऐवजी घसरण होईल. समजण्यासाठी आपण एक उदाहरण बघूया. एखाद्या व्यक्तीने रोजची 10 पानं वाचली तर वर्षभरात 3600 पानं म्हणजेच साधारणपणे 10 ते 15 पुस्तके वाचून पूर्ण होतात. आणखी एक उदाहरण या ठिकाणी आपण समजून घेऊया. समजा तुमचा एक छोटासा व्यवसाय आहे ज्यामध्ये 500 रुपये तुम्हाला निव्वळ नफा होतो. त्या 500 रुपयामधले रोज 100 रुपये तुम्ही सेव्हिंगमधून वेगळे करून ठेवले तर वर्षाकाठी 36,000 रुपये जमा होतात. शेवटी लेखकाला सांगायचं आहे की छोट्या सवयीमध्ये मोठा बदल घडण्याची ताकद आहे. पुढे लेखक जेम्स क्लिअर यांनी या पुस्तकात अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. पूर्ण विषयावर आपल्याला काही प्रकाश टाकता येणार नाही, मात्र नक्कीच महत्त्वपूर्ण मुद्दे या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. पुढील जो विषय जेम्स क्लिअर यांनी आपल्याला सांगितला आहे तो विषय म्हणजे ध्येयाऐवजी प्रणाली ठरवा. मित्र हो, आपण अनेकदा ध्येय ठरवतो, ध्येयाच्या दिशेने कामही करतो, पण 100% साध्य होत नाही. त्यावेळेस आपण खचतो आणि ध्येयापासून मागे वळायला लागतो. पण atomic habits या पुस्तकाच्या रूपात लेखक म्हणतात, ध्येय ठरवा, पण फक्त ध्येय ठरवल्याने काहीच होत नाही, त्यासाठी एक प्रणाली ठरवावी लागेल.
म्हणजेच दररोजच्या असलेल्या सवयीला बदलावं लागेल. उदाहरणासाठी लेखक म्हणतात, जर तुम्ही 5 किलो वजन कमी करायचं ध्येय ठरवलं असेल तर दररोज 10 मिनिटे व्यायाम करणे आणि जंक फूड टाळणे ही प्रणाली आहे. ध्येय तुम्हाला दिशा दाखवत असेल, पण सवयी तुम्हाला त्या ध्येयापर्यंत पोहोचवतात. पुढील महत्त्वाचा मुद्दा आहे ओळख आधारित सवयी. लेखक सांगतात, तुमची ओळख बदला, मग सवयी आपोआप बदलतील. उदाहरणाने समजून घेऊया. फक्त मी काय करणार एवढं न म्हणता मी काय बनू इच्छितो हा विचार करा. म्हणजेच तुम्ही काय होणार आहात याची तीव्र इच्छा तुम्ही व्यक्त करता. तीव्र इच्छा या विषयावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओचं टायटल आहे तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं इथं मिळतील. जर तुम्हाला यापेक्षा अधिक तीव्र इच्छेवर ऐकायचं असेल किंवा बघायचं असेल तर तुम्ही या माझ्या व्हिडिओला नक्कीच बघू शकता. पुढे जाऊया आपण. दुसरं एक उदाहरण मी या ठिकाणी सांगतो. मी धावतो एवढं न म्हणता मी धावपटू आहे असं म्हणा. मी धूम्रपान सोडण्याचा प्रयत्न करतोय ऐवजी मी स्मोकिंग करत नाही अशी ओळख निर्माण करा. म्हणजेच लेखक म्हणतात, तुमची ओळख बदला, मग सवयी आपोआप बदलतील. पुढील महत्त्वाचा मुद्दा आहे चांगल्या सवयी तयार करण्यासाठी 4 नियम. या पुस्तकाचा गाभा जो आहे ते या 4 नियमावर आधारित आहे. याच्यामधला पहिला नियम काय म्हणतो? मेक it obvious, म्हणजे स्पष्ट करा. जी सवय तुम्हाला लावायची आहे ती तुमच्या डोळ्यासमोर स्पष्ट ठेवा. उदाहरणार्थ, पाणी पिण्याची सवय लावायची आहे तर टेबलावर पाण्याची बाटली ठेवा, किंवा पुस्तक वाचायची सवय लावायची असेल तर पुस्तक समोर ठेवा, ज्या ठिकाणी तुम्हाला ते सहजपणे दिसेल. दुसरा नियम काय सांगतो? मेक it attractive, आकर्षक बनवा. समजा जी सवय तुम्हाला लावायची आहे ती आकर्षक आणि आनंददायक गोष्टीसोबत जोडा. उदाहरणार्थ, धावताना आवडतं गाणं किंवा पॉडकास्ट ऐका. पण सकाळी लवकर उठायची सवय लावायची असेल तर सकाळी उठण्यासाठी जो अलार्म वाजतो त्याला आवडतं गाणं सेट करा. तिसरी सवय, मेक it easy, सोपे करा. कोणतेही काम करताना सुरुवातीला मोठे किंवा जास्त वाटणं स्वाभाविक आहे, त्यामुळं त्या कामाला विभागून घ्या, टप्प्याटप्प्याने करा. उदाहरणार्थ, समजा तुम्ही एक विद्यार्थी आहात, पूर्ण पुस्तक अभ्यास करणे नक्कीच अवघड वाटेल, त्यासाठी रोजचे 2 पानं अभ्यास करा. हळूहळू वेळ वाढवा, एक दिवस संपूर्ण पुस्तकाचा अभ्यास होईल. शेवट आणि चौथा नियम, मेक it satisfying, समाधानकारक ठेवा. जी गोष्ट तुम्ही केल्यानंतर तुम्हाला समाधान देते त्यावर स्वतःला बक्षीस द्या. वा वा, छान केलंस असं स्वतःला प्रेरित करा. वजन कमी करण्यासाठी तुम्ही व्यायाम करत असाल तर दररोज कॅलेंडरवरती टिक करा, म्हणजे तुम्हाला समाधान वाटायला लागेल. यानंतर पुढील महत्त्वाचा मुद्दा जो आहे, वाईट सवयी मोडण्यासाठी उलट 4 नियम. आता अगोदरच्या ज्या वाईट सवयी होत्या त्या जर सवयी आपल्याला मोडायच्या असतील तर त्याचे सुद्धा 4 नियम इथं एकदम उलट दिलेले आहेत. पहिला काय सांगतो, मेक it invisible, म्हणजे वाईट सवयी डोळ्याआड करा.
दुसरा, मेक it अनअट्रॅक्टिव्ह, स्वतःला आठवण द्या की ती हानिकारक आहे. तिसरा, मेक it difficult, सवय कठीण बनवा. चौथा, मेक it अनसॅटिस्फाईंग, चुकीचं केल्यावर स्वतःला शिक्षा द्या. यानंतर पुढील जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे सवयी जोडण्याची कला. हॅबिट स्टॅकिंग म्हणतात त्याला. तुमच्या नवीन सवयी जुन्या सवयीला जोडा. समजा मला ध्यान करण्याची सवय जोडायची आहे, तर तुम्ही स्वतःला सांगू शकता, दात घासल्यानंतर मी 10 मिनिटे ध्यान करीन. समजा इंग्रजी वाचण्याची सवय जोडायची असेल तर चहा घेतल्यानंतर 15 मिनिटं मी इंग्रजी वाचीन. मित्र हो, आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलो आहोत. कोणत्याही पुस्तकाचा सारांश तयार करायचा असेल तर खूप वेळ मेहनत करावी लागते. बऱ्याच परिश्रमानंतर हा व्हिडिओ तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे पुढील व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्र, शेवटचा मुद्दा आहे ब्रेक थ्रू मुमेंट, म्हणजेच संयमाचे महत्त्व. कोणत्याही गोष्टीचे सुरुवातीला बदल जाणवत नाहीत, पण कालांतराने ते बदल स्पष्ट आणि ठळकपणे दिसायला लागतात. म्हणून लेखक म्हणतात, स्वतःवर संयम ठेवा, सातत्य ठेवा, हार मानू नका, जिंकण्याचा विश्वास ठेवा, एक दिवस तुम्ही नक्की यशस्वी होणार. मित्र हो, मोठं यश मिळवण्यासाठी मोठी कामं करण्याची गरज नाही. छोट्या सवयी सातत्याने जोपासल्या तर आयुष्य बदलतं. लक्षात ठेवा, तुमच्या सवयी तुमचं भविष्य. आजच एक चांगली सवय निवडा आणि सुरुवात करा. कोणती चांगली सवय निवडलात हे मला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा. प्लीज जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी पुस्तकासोबत. तोपर्यंत काळजी घ्या.